हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे मंगळवार. तर आज ना देवघरातले तांदूळ सगळे बदलायचे. मी मंगळवार पौर्णिमाला बदलते आणि फक्त मंगळवार आणि पौर्णिमालाच बदलते. तर आज तांदूळ बदलायचे आणि काल बाजारात जाऊन ना अंबाबाईचं मुकुट आणलं ना, तो कलशाला ना मी स्थापना करून घेणार आहे आणि त्याची पण मी पूजा करणार आहे. तर कसं करणार आहे, काय करणार आहे, सगळं तुमच्यावर डिटेलमध्ये शेअर करते. इथं बघा मी दारापुढे अशी रांगोळी काढून घेते. मार्गशीर्ष आहे म्हटल्यावर कमळ रोज न चुकता काढते. आता मी मार्गशीर्ष सुरू झाल्यापासून अशी रांगोळी काढते. लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, गोपद्म आणि गायत्री पद्म आणि हे बघा कमळाचे छोटे छोटे आहेत माझ्याकडे, ते पण छापून घेते. त्याच्यानंतर गोपद्म, लक्ष्मी पद्म आणि आपले वाराच्या नुसार असं मी स्था रांगोळी रोज न चुकता काढते. आणि फक्त पौर्णिमा, अमावस्या आणि गुरुवारी आणि सणासुदीलाच दारापुढे ना हळदीचं लेपन करते. इथं बघा रांगोळी काढून झाली आणि हळद कुंकू वाहून घेते. आणि आज मी द दारापुढची पूजा करते, तुम्हाला दाखवते. बघा फुलं आहे ना होती माझ्याकडे, ती पण ठेवून घेतली आणि दिवा लावून घेते. मार्गशीर्ष सुरू झाल्यापासून मी ना सकाळी पण दिवा लावते. सकाळी कोणत्या कोणत्या वारी लावते बघा, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्याला असं लावणार आहे. आणि सकाळी आणि दर गुरुवारी तर लावणार आहे. आपल्या मार्गशीर्षाची पूजा म्हटलं दर गुरुवार न चुकता लावणार आहे. आणि संध्याकाळी न चुक न चुकता रोज संध्याकाळी लावणार आहे, डेलीचं लावणार आहे आता मी. आता बाई उंबराची पूजा झाली आणि दिवा वगैरे लावला आणि उंबऱ्याची पूजा केली. आता बघा गॅसची पण पूजा करून घेतली. आणि इथं बघा मी देवघरात आली. सर्वप्रथम आहे ना मी दिवा लावून घेते. हे बघा छोटीशी प्लेट आहे माझी दिवा खाली ठेवण्यासाठी, त्याच्यात ना अक्षता ठेवते आणि त्याच्यात हळद कुंकू वाहून वरती पण दिवा ठेवते आणि दिव्याला पण हळद कुंकू लावून घेते. त्याच्यानंतर एक फूल ठेवून पाया पडून घेते आणि दिवाला प्रार्थना करते. आणि इथं बघा मी देवपूजा करून घेते. देवाचे सगळे असे फोटो ना पुसून घेते, दाखवते तुम्हाला.
अन्नपूर्णाचे तांदूळ बदलले ना तसं सगळ्यांचे तांदूळ बदलते मी. कशा कशाला तांदूळ वापरते बघा, म्हणजे हे करते. तर कासव आहे ना, कासवाच्या पाठीमागे ना अंक आहे, त्याच्यासाठी ते पण कासव तांदळाचं ठेवते कासव. त्याच्यानंतर हे कवड्या गो ठेवते, गोमूत्र चक्र आणि कवड्या पण तांदळाचं ठेवते. आणि माझ्याकडं रुद्रयंत्र ते पण मी तांदळाचं ठेवते. त्याला हळद कुंकू वाहत नाही, बाकी सगळ्यांना हळद कुंकू असं वाहते आणि समोर ठेवते हे बघा. त्याच्यानंतर गजाज लक्ष्मीला पण स्वच्छ असं धुवून घेतलं आणि हळद कुंकू वाहून घेते. आणि त्या दिवशी मी फुलं आणलेली तुम्हाला दाखवलेलं ना, ते फुलं ना चांगली ताजी होती, मग ते मी फ्रीजमध्ये ठेवते चांगलं आणि पेपरमध्ये बांधून ठेवते, मग चांगलं फ्रेश राहतात. गाय वासराची मूर्ती ना त्याला पण रोज न चुकता धुते आणि पुसते आणि हळद कुंकू अक्षता फूल वगैरे वाहून घेते. आणि इथं बघा तांदूळ मी ना कलशाला तयार करून ठेवले, तुम्हाला दाखवते मी कलश आज कसं भरणार आहे. आणि सर्वप्रथम आहे ना मी सगळ्यांना आता रांगोळी काढून घेते सगळं दा देवापुढे. आणि रोजचीच माझी ही अशी मी रांगोळी काढते न चुकता. आणि ते हे ठेवलं आहे बघा कापूर जाळायचं, आता मी रोज संध्याकाळी त्याच्यातच कापूर जाळणार आहे, वाटीत नाही जाळत. आणि धूपसाठी ते आणले म्हणून मी आता त्याच्यात कापूर जाळणार आहे. तर इथं हळद कुंकू वगैरे अक्षता असं वाहून घेते. आणि इथं बघा हे मुकुट, आणि मुकुटला मी धुतलं आहे बरं का, स्वच्छ असं धुवून घेतलं आणि पुसून घेते. आणि त्याच्यावर एक माळ ना नवार्ण मंत्राचा जप केलं. आता ते मुकुट आहे कलशाला लावणार आहे अंबाबाईचं आहे, तर मग त्याला सिद्ध करावंच लागेल. स्वच्छ असं धुवून घेतलं आणि दोन मुकुट आणले, ते पण तुम्हाला आता गुरुवार माहीत पडेल तुम्हाला. आता इथं बघा कलश आहे ना, कळशाला ना अष्टदिशांना हळद कुंकू वाहून घेते, स्वस्तिक काढते आणि कळशाच्या आत एक रुपया सुपारी हळद कुंकू आणि अक्षदा टाकणार आहे. आणि इथं बघा अंबाबाईला हळद कुंकू लावून घेते आणि अक्षदा पण लावून घेते. पहिल्यांदा पाठीमागे दोरी बांधले आणि ते याचा मुकुट लावून घेते. बघा कसं दिसतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता न चुकता रोज मी आता ह्या अंबाबाईचं म्हणजे अंबाबाईचा मुकुट यांना कळसाला ठेवणार आहे आणि त्याची पण आता रोज न चुकता पूजा करणार आहे. आणि इथं बघा कलश ठेवून घेतले आणि इथं बघा धूप लावून घेते, अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेते. तूप आहे ना माझं <laughs> संपलं आहे आणि म्हणून काय थोडंसं होतं ना, म्हणून जेवढे वाते आहेत ना जेवढं त्याच्यात बसतात तसं केलं आहे मी. आता आणायचं आहे त्याच्यासाठी आता ते जास्त वेळ म्हणजे असं प्रज्वलित ठेवणार नाही, आता पाच मिनटात ते पण विझून जाणार आहे. आणि आता मला लागणार आहे गुरुवारी, आता आणलं वेळ भेटला तर आणते, नाही तर मग संध्याकाळपर्यंत आणणार आहे मी. आणि इथं बघा देवपूजा करून झाली, कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा देवपूजा माझी. आणि इथं गॅसला पण धूप दीप अगरबत्ती असं ओवाळून घेते. हे बघा समोर स्वस्तिक काढलं ना अन्नपूर्णाचं, त्याला पण ओवाळून घेते. आणि आता इथं बघा अंबाबाईला दूध दाखवते, त्याच्यानंतर देवघरात पण सकाळचं दूध मी घेतलं की दाखवते. आणि आज मंगळवारी उपास आहे म्हटलं चाय आणि प साबुदाण्याचे पापड तळले ना ते पण नैवेद्य म्हणून दाखवले. आणि इथं बघा संध्याकाळ झालं आहे आणि इथं बघा मी दिवा लावून घेते संध्याकाळचं. आज फक्त मी तुम्हाला माझी देवपूजा दाखवणार आहे. तर इथं दिवा लावून घेते, धूप दीप अगरबत्ती सगळं लावून घेते. आणि इथं बघा देवघरात आली आहे मी आणि आज आरती करणार आहे. आज मंगळवारी उपवास आहे ना माझा, तर अंबाबाईची आरती करून घेते मी. आणि धूप दीप अगरबत्ती वगैरे सगळं लावून घेते आणि दोन कापूर आहे ना ते जाळून घेतले ना, आणि त्याच्यानंतर मग आरती करणार आहे. आज मंगळवार आहे, माझा उपवास पण आहे म्हणून मी आरती करणार आहे. आणि इथं बघा आरती करून घेते. पहिले आपला गणपती बाप्पाची आरती करणार, त्याच्यानंतर मग अंबाबाईची आरती करणार आहे. कधी पण पहिले गणपती बाप्पाचीच आरती करायची, नंतर मग आपल्या देवांची आरती करायची असते. आरती करून झाली माझी. आणि इथं बघा पुस्तक वाचून घेते. आज शेवटचा दिवस आहे, चंपाषष्ठी आहे, तर शेवटचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी ना पुस्तक वाचून घेते.